शेख पिपरी या गावामध्ये आपण आहोत. दहशत कशा प्रकारे पसरलेली आहे तुम्ही बघू शकता. गावातले पूर्ण लोक घरीच आहे, वावरात काऊन नाही गेले?
अ, त्याच वाघाच्या भेवामुळे नाही का कोणी वा शेतात नाही जाऊ राहिले, कोणी आता कापूस पर पचून चालला, सर्व धान या धाकामुळे कोणतेच लोक नाही जाऊ राहिले, भीतीशी निर्माण झालेली आहे ना.
काय झालं होतं सगळं संपूर्ण सांगा.
अ, पहिले गायांना पकडलं होतं चार दिवसापूर्वी, मग त्यांनी काहीतरी बोर्ड लावले का वाघाची दहशत आहे, कोणी जाऊ नका. पण शेतकरी लोक शेतात जाणारच आहे, पण तेवढी नव्हती दहशत. तीन वाघा गायांना मारलं, पण नंतर मग आमच्या एका आमच्या गावच्या एका पुरुषाला मारण्यात आलं. मग अजून आम्हाला वॉर्निंग दिलं की शेतात नको जा. शेतकरी शेतात जायला तर खाईल काय? ते शेतात शेतकरी नाही जाईल तर गुरे आहेत, गाय आहे, हे कुठे जाईल मग? त्यांचं कुठं आम्ही इंतजाम करायचं एवढा मोठा चारा त्या लोकांना?
प्रशासनाकडून कोण कोण आले होते गावात?
अ, प्रशासनानं काय नाही, फॉरेस्ट गार्ड आलं होतं, सा- काही नाही, ते मरण पावले तेव्हा तरी सांगून गेले, पैसे देऊन चेक देऊन गेले फक्त. मग नंतर अजून त्याच्या लगेचच त्या आठ दिवसानंतर अजून एक घटना झाली.
आंदोलन तुम्हीच केले होते का?
हो, आंदोलन माझ्याच नेतृत्वात झालं.
कुठं गोंडपिपरीला झाला होता?
गोंडपिपरीला चक्काजाम आंदोलन झालं होतं. बाजार मार्केट सर्व सर्व बंद ठेवण्यात आलं होतं. त्याच आंदोलनामुळे नंतर मग एस पी साहेब हे सर्व सर्व आलं. आमची मागणी हे होती का बा तुम्ही एस पी साहेब काय काम आहे, हे फॉरेस्टचं काम आहे, वाघाचं काम आहे, हे फॉरेस्टचं काम आहे तर फॉरेस्टवाला यायला पाहिजे ना. फॉरेस्टवाले येतच नव्हते. मग आमच्या मागणीमुळे नऊ घंटे आंदोलन झाल्यानंतर मग फॉरेस्ट गार्ड आले. त्यांनी म्हणले का आम्ही चोवीस घंट्यामध्ये पकडू. चोवीस दोन अठ्ठेचाळीस तास होऊन गेले तरी अजून ते तरी पण कमसे कम आठ दिवस झालेच.
किती दिवस झाले आंदोलन होऊन?
आजच्या ना आठ दिवस बरोबर, आजचा सातवा दिवस आहे, आजचा सातवा दिवस आहे आंदोलन चालू आहे, तर काहीच नाही झालं,
हम्म. हम्म. प्रशासनाकडून काय तुम्हाला काही मिळत आहे का प्रशासनाकडून काही हेल्प?
काहीच प्रशासन आहे. मेन गोष्ट असं होतं का गोंडपिपरी तालुका अतिदृष्टीमध्ये पण मागासलेला होता. त्याच्यानंतर मी लगेच दुसऱ्या दिवशी पण आंदोलन केलं, मग ते पण काम झालं. मग आता हेक्टरी प्रमाण झालं. प्रशासन काहीच नाही आहे. असं चाललंय का पोंभुर्णा भागात काय म्हणले?
आमदार वगैरेला भेटले का तुम्ही? आमदार वगैरे आले होते?
हो, आमदाराला भेटलं मी, सर्व गोष्टी केल्या, त्यांच्याकडे मागण्या केल्या, पण त्यांनी होच म्हटले. प्रशासन त्यांच्याकडे असून सर
काही हेल्प झाली का नाही आमदाराकडून? त्यांची सरकार आहे महाराष्ट्रामध्ये.
काहीच हेल्प नाही. ते पंचवीस लाख तर मिळणारच आहे, हा सरकारचा जाहीरनामा आहे, जी आर आहे सरकारचा. पंचवीस लाख कुठं जाणार आहे? पंचवीस लाख तर मिळणारच आहे. पण त्या पंचवीस लाखानुसार जे शेतकऱ्याचा माल आहे, पीक आहे, मला तर वाटते हेक्टरी शेतकऱ्यांना दोन ते तीन लाख रुपये देण्यात यावं. मला असं वाटते हेक्टरी दोन ते तीन लाख रुपये सरकारनं देण्यात यावं की हा गोंडपिपरी तालुक्याची नुकसान भरपाई झालेली आहे, तर हेक्टरी नाही का दोन तीन लाख रुपये देण्यातच यावं, मला असं वाटते सरकारनं. मग शेतकरी आमचे सोडून देणार, पीक पीक वगैरे सर्व पिकून देणार. आणि वा वाघमाराची तुम्ही जेल करता, मग आमच्या वा- लोकांना वाघ मारतात, मग हा जेल का बरं नाही? मग आम जर तुम्ही पकडू शकत नाही आहे, तुम्ही पकडू शकत नाही तर आमच्या शेतकऱ्यांना द्या ना परमिशन. आम्ही आत्ता करंट लावून मारू, काय विषय नाही, आम्ही आत्ता करंट लावून मारू. मग तुम्ही हे पण परमिशन नाही देत, मग आमचे लोक असेच मरायचं का? नाही तर मला म्हणायचं आहे तीन लाख रुपये हेक्टरी सरकारनं आमच्या शेतकऱ्याला देऊन द्यावं, आम्ही शेती पण सोडून देऊ, शेतीत जाणं बंद करून देऊ, मग असंच राहू द्या, आम्ही घरी राहू. सरकारनं डायरेक्ट गोंडपिपरी तालुक्याला जाहीरनामा करा.
आंदोलनाला यश नाही मिळालं का?
काहीच नाही. मला तर वाटतं आंदोलनाला यश माहीतच नाही, कारण नऊ तास बंद होतं पण काहीच नाही ना.
नऊ तास बंद होता सगळा तरी पण नाही.
त्यांनी हे इथे पिंजरे आणून ठेवले, तिथे पिंजरे आणून ठेवले आहेत त्यांनी, अशा अशा गोष्टी फक्त दाखवण्यासाठी, काहीच नाही. जर तुम्हाला वाघाचा पकडा पिंजरे उघडे पाहिजे, त्याच्यामध्ये काहीतरी त्याला चारा टाकला पाहिजे, तेव्हाच तो वाघ जाणार आहे. वाघ हा बच्चा नाही, त्याला सांगलं तर का बा जाऊन बस, मला त्या पिंजऱ्यामध्ये जाऊन बसणार आहे. त्यासाठी काहीतरी चारा ठेवल्याशिवाय काहीतरी होणार आहे. आज घराजवळ झाला, आज त्या गावामध्ये एका गायीवर पण दुर्दैव झालेला आहे, तिला पण जखमी करून गेला आहे वाघ. आज गावामध्ये येऊ शकताय तर दिन दहाड याला त्याला काय वेळ आहे, कोणाला पण उचलून घेऊन निघून जाणार तो. असं चाललंय.
दोन जणांचा जीव गेलाय ना?
दोन लोकांचा जीव गेलाय, कमसे कम दहा ते पंधरा गायांचा जीव गेलाय. याची नुकसान भरपाई किती देणार आहे सरकार? चार हजार रुपये.
भेटली का काही नुकसान भरपाई मिळाली?
काहीच नाही अजूनपर्यंत, काहीच नाही मिळाली आहे कोणत्याच शेतकऱ्याला, कोणती नुकसान भरपाई नाही मिळाली आहे. फक्त पंचवीस लाख रुपये जी आर नुसार मिळाली आहे, बाकी काहीच नाही. मला तर एकच माझी इच्छा मागणी आहे शेतकऱ्यांकडून का हेक्टरी दोन लाख दोन ते तीन लाख रुपये सरकारनं शेतकऱ्याला देऊन द्यावं, आम्ही शेती आणि धान आम्ही सोडून देऊ. माझी तर एकच मागणी आहे. हा दहा पंधरा गावांमध्ये जेवढं असं दहशत आहे, सर्व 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 कोणी शेतामध्ये जात नाही आहे.
सगळे लोक घरीच आहे का? वावराचं काही नुकसान वगैरे होत आहे?
का म्हणले?
वावराचं नुकसान वगैरे होते काही?
एवढा पाऊस आलेला आहे, तुम्ही बघू शकता. पहिलेच पावसामुळे पुन्हा शेती, कपास, धान हे सर्व सर्व गोष्टी पचून गेल्या आहे. तुम्ही आता बघा, जे कपासामध्ये जे बी बी असते बियाणं, ते उगवून आलं आहे पाण्याच्या किसनमुळे. बियाणं उगवून आल्यामुळे नाही का, त्याच्यानंतर नाही का अजून धान धान पूर्ण पडून गेलाय. आता तुम्ही सांगा, इथून पोंभुर्णा तालुका किती किलोमीटर आहे? पंधरा किलोमीटर, वीस किलोमीटर असेल. तुम्ही जेव्हा सरकारचे तोंड पाव पाव तुम्ही असे कामं करता. आजच मी एकाच बघितलं का आधार कार्ड हे ते केवायसी करून ग्रामपंचायत आणून द्या, जो पाणी पडलाय त्याची नुकसान भरपाई करू. मग हा चेकपिपरी आणि गोंडपिपरी तालुक्यात पाणीच नाही पडलाय का? चेकपिपरी गोंडपिपरी हा गोंडपिपरी तालुक्यात पाणी नाही पडलाय का? मग हे शेतकरी लोक नाहीत का? मग तुम्ही यांना का बरं आधार कार्ड हे ते ग्रामपंचायतनं नाही मागवलं? मग सरकारला समजत नाही का का शेतकऱ्यांना नुकसान भरपाई? इथे तर रोज पाऊस पडलाय, जेवढा पोंभुर्ण्यामध्ये पडला नाही, जेवढा मूलमध्ये पाऊस नाही पडला तेवढा इथे पाऊस पडलाय. तुम्ही आज जर शेतीची जर दुर्दशा बघितली ना, इतकी खराब होऊन जाऊ ना. आता पण बांध्यामध्ये जाल तसं पाणी दिसेल तुम्हाला. आता पण हा नाली कधीच आत्ताच्या सीझनमध्ये बघितलं, हा नाली पूर्ण कोरड्या राहत होत्या, कोरडवाहू. इथं पूर्ण बिलकुल मच्छर तर सोडायचं काही चिखलच नाही, कारण एवढं पाणी येतच नाही नालीला. पण आज पाहिलं तर तुम्ही नाल्या भरून पाणी दिसेल तुम्हाला, एवढे हे झालेले आहे.
ठीक आहे. तर हे आपण होतो चेकपिपरी गावामध्ये. गावामध्ये खूप दहशतीचं वातावरण आहे. आपण पाहत होतो Chandrapur media twenty four. जय हिंद.